मुंबईत उन्हाळ्याचा तीव्र उकाडा जाणवू लागला असून नागरिकांचा प्रवास अधिक सोयीस्कर आणि आरामदायक व्हावा यासाठी रेल्वे प्रशासन हालचाली करत आहे. मध्य रेल्वेने वातानुकूलित लोकलच्या फेऱ्यांमध्ये वाढ करण्याचा विचार सुरू केला असून येत्या सोळा एप्रिलपासून चौदा नव्या एसी सेवा सुरू होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सध्या मध्य रेल्वेवर सहा एसी लोकल धावत असून त्यापैकी पाच लोकल दिवसभरात मिळून सहासष्ट फेऱ्या करतात. एका लोकलला राखीव ठेवण्यात आले आहे. लवकरच अंडरस्लग तंत्रज्ञानावर आधारित आणखी एक एसी लोकल सेवेत दाखल होणार असल्याने एकूण एसी लोकलची संख्या सातवर पोहोचणार आहे. ही सेवा बदलापूर, कल्याण आणि विद्याविहार स्थानकावरून सुरू केली जाणार असल्याचे कळते. मात्र ही एसी लोकल सेवा काही साध्या लोकलच्या जागी चालवण्यात येणार असल्यामुळे काही प्रवाशांमध्ये नाराजीचे सूर उमटले आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा एसी विरुद्ध नॉन एसी प्रवाशांमध्ये मतभेद होण्याची शक्यता आहे. सध्या दररोज सुमारे एकोणचाळीस लाख प्रवासी मध्य रेल्वेने प्रवास करतात. त्यापैकी चौऱ्याऐंशी हजार प्रवासी एसी लोकलचा वापर करतात, तर एक हजार आठशे दहा सामान्य लोकल फेऱ्यांमधून उर्वरित प्रवासी प्रवास करतात. त्यामुळे एसी लोकलच्या संख्येत वाढ केल्यास सामान्य लोकलवरील प्रवास अधिक गर्दीचा होईल आणि त्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे, असे काही प्रवाशांनी व्यक्त केले आहे. दुसरीकडे एसी लोकलच्या वाढीला काही प्रवाशांनी पाठिंबा दिला असून अतिरिक्त गर्दीच्या योग्य व्यवस्थापनाची मागणी केली आहे. दरम्यान पश्चिम रेल्वेवरही एसी लोकल सेवा वाढवण्याचा विचार सुरू आहे. वातानुकूलित लोकलला प्रवाशांचा चांगला प्रतिसाद मिळत असून त्यामुळे पश्चिम रेल्वेच्या उत्पन्नातही वाढ झाल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव हे शुक्रवारी बीकेसी येथे होणाऱ्या एका कार्यक्रमात यासंबंधी अधिकृत घोषणा करू शकतात, अशी माहिती मिळत आहे. मुंबईकरांच्या प्रवास अनुभवात आता काही प्रमाणात बदल होण्याची शक्यता असून या निर्णयाचा सरसकट फायदा होण्याची रेल्वे प्रशासनाकडून समतोल आणि योग्य व्यवस्थापन अपेक्षित आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.